माझ्याकडनं घेतली असेल तर आम्ही कंपनीचा माणूस घरी येऊन कलई करून देतो.
अच्छा.
तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आणि चांगल्या पद्धतीची कलई करून देतो.
अच्छा, म्हणजे
आणि हे कसं चार लेअर आहे, स्टील, अल्युमिनियम स्टील आणि परत एक स्टील, त्यामुळे चपाती डोसा अजिबात चिटकत नाही आणि ते तुम्ही जेवण शिजू शकता, याच्यात जळणार चिटकणार अजिबात नाही. याच्यात तुम्ही अं, डोसे बनवा, घावणे करा, आंबोळी करा. हा एक मेन म्हणजे हा इंडक्शनलाही चालतो, विथ लीड येतो.
विथ लीड येणार.
हो, आणि हे ट्रायप्लायचे जाड जर याला असा मेटलचा स्पून जरी वापरला तरी चालतो. हे शून्य तेलात होतं. हे induction, hotplate, gas, dishwasher सगळ्यांना चालतं. किंवा तळण्यासाठी, भाजण्यासाठी, सुकी भाजी, ओली भाजी. मेन म्हणजे याच्यात आयरन खूप मिळतं. याच्यात बुडायचे मेन म्हणजे चिटकत नाही. ही जी कलई ही मशनीद्वारे होते, त्यामुळे ही कलई दोन ते अडीच वर्ष जात नाही. लेअर म्हणजे एक honycome झालं, एक स्टील झालं, एक तांबं झालं, एक पितळ झालं, परत अल्युमिनियम आलं आणि परत स्टील आलं.
अच्छा.
असे सहा पद्धतीचं वापरू शकतात. पण त्याला हिमोग्लोबिनचा खूप प्रॉब्लेम होतो, तर बिडामध्ये तुम्हाला खूप छान प्रकारचं मिळतं.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थन. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बिडाची, पितळेची, हनीकॉमची, ट्रायप्लायची असं भांड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप सुंदर असा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला ह्यातलं भांड्यांचं कलेक्शन हवं असेल तर स्क्रीनवर नंबर देत आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे, तुम्ही ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार, माझ्या स्टॉलचं नाव आहे Omkar मार्केटिंग. आमच्याकडे असे तवे आहेत ट्रायप्लायचे, त्याच्यात तुम्ही चपाती, डोसा, परोठा, भाकरी, पुरणपोळी, घावणे, आंबोळी सगळं काय करू शकता. एक थेंब सुद्धा तेलाची टाकायची गरज नाही. तुम्ही जर याला असा मेटलचा स्पून जरी वापरला तरी चालतो. हे शून्य तेलात होतं. हे induction, hotplate, gas, dishwasher सगळ्यांना चालतं. प्लस तुम्हाला तीन वर्षाची गॅरंटी आहे. आणि हे कसं चार लेअर आहे, स्टील, अल्युमिनियम स्टील आणि परत एक स्टील, त्यामुळे चपाती डोसा अजिबात चिटकत नाही आणि तुम्ही डायरेक्टली कितीही वर्ष वापरू शकता. याच्यामध्ये तुम्हाला असा tava येतो, त्यामध्ये तुम्हाला असे सॅलो फ्राय, डीप फ्रायसाठी कढई येते.
आणि त्याची प्राइस काय दादा?
अं, हा जर घेतला तुम्ही तर हा दहा इंचाचा घेतला तर दोन हजार रुपयाचा आहे आणि हाच मध्ये जर तुम्ही मोठी साईज जर घेतला अकरा इंच, तर हा तुम्हाला बावीसशे रुपयाला पडतो. याच्यानंतर तुम्हाला असा याच्यात डोसा tava सुद्धा येतो, जो काटवाला आपण म्हणतो, किंवा याच्यात फिश वगैरे फ्राय करण्यासाठी वापरू शकता तुम्ही. हा जर घेतला तर हा एकवीसशे रुपयाचा आहे आणि हा जारमध्ये घेतला तर हा पंचवीसशे रुपयाचा आहे. छान प्रकारचे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला अशा हँडल, विदाऊट हँडलच्या कढया सुद्धा आहेत. ह्या तुम्हाला आहे ना अठरा सेंटीमीटर पासून स्टार्टिंग आहे. आता ही घेतली तर ही वीस सेंटीमीटर आहे. वीस सेंटीमीटर तुम्हाला जर याची प्राइस हवी असेल तर ही बावीसशे नव्वद रुपयाची आहे. जसं तुम्ही घेताल तसं तीनशे तीनशे रुपये त्याचा डिफरन्स वाढत जातो.
वाढत जाईल.
त्याच्यामध्ये विदाऊट हँडल सुद्धा आहेत.
त्याच्यामध्ये साईज आहेत ना वेगवेगळ्या?
हो, ह्या अशा पाच साईज येतात.
त्याच्यामध्ये तुम्हाला अशा विदाऊट हँडलच्या सुद्धा अशा पाच साईज येतात, छान प्रकारच्या आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा,
याच्यात
याची स्टार्टिंग प्राइस काय विदाउट हँडलची?
विदाऊट हँडलची स्टार्टिंग प्राइस घेतली तर सोळा सेंटीमीटर येते, ती तुम्हाला सोळाशे पन्नास पासून स्टार्टिंग पडते.
सोळाशे पन्नास पासून.
हो. त्यानंतर आमच्याकडे असे ट्रायप्लायची भांडी सुद्धा आहेत, जे आपण म्हणतो डायरेक्टली तुम्ही जेवण शिजू शकता, याच्यात जळणार चिटकणार अजिबात नाही. हे सुद्धा हे ट्रायप्लायला हल्ली आता हे सगळ्यात जास्त चालतं. हे जर घेतलं तर हे सिक्स फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे, प्रत्येकामध्ये मग तीनशे तीनशे रुपये वाढत जातात. हे नऊ साईज येतात त्याच्यामध्ये. ह्याचमध्ये तुम्ही असा हँडलच्या घेतल्या तर हँडलच्या सुद्धा येतात, त्यालाच असे हँडल लावलेले आहेत. ही अठरा सेंटीमीटरची अशी तुम्ही एम आर पी बघायला गेलात तर सतराशे दहा आहे, पण तुम्हाला इथे एक हजार पन्नास रुपयालाच मिळते आमच्याकडे डिस्काउंट.
अच्छा,
हे आहे. नंतर आमच्याकडे असं वळसवलेलं बिडं सुद्धा आहे. हल्ली आपण कसं आता मार्केटमधून बिडं घेतो, काही दिवसानंतर त्याचा रंग जातो किंवा गंज पकडतात, डोसं चिटकतात, घावणे होत नाही, असं याच्या अजिबात होणार नाही. हे डायरेक्टली वळसवलेली हे साऊथवरनं आणतो आम्ही मदुराईमध्ये. हे कसं तुम्ही डायरेक्टली फिश म्हणा किंवा तळण्यासाठी, भाजण्यासाठी, सुकी भाजी, ओली भाजी, मेन म्हणजे याच्यात आयरन खूप मिळतं. याच्यात तुम्हाला अशी कढई येते, ही कढई घेतली तर ही पंधराशेपासून स्टार्टिंग प्राइस आहे.
पंधराशे पासून स्टार्टिंग आहे ना?
हो, जसं तुम्ही मग प्रत्येकामध्ये पाचशे पाचशे रुपये वाढत जातात.
अच्छा, त्याच्यामध्ये हे सायझेस आहेत.
हो. त्यानंतर असा भाकरी चपातीचा tava सुद्धा आहे, हा दहा इंचाचा आहे. याच्यात तुम्हाला भाकरी चपातीसाठी स्पेशल आहे. हा सुद्धा बिडाचा आहे, याच्यातही चिटकणार नाही, जळणार नाही. हा घेतला तर तुम्हाला सोळाशे पन्नास रुपयाला येतो.
सोळाशे पन्नास.
पन्नास. ह्यामध्येच तुम्हाला असा मोठ्या साईजचा एक tava आहे, याच्यात तुम्ही डोसे बनवा, घावणे करा, आंबोळी करा. हा एक मेन म्हणजे हा इंडक्शनलाही चालतो, इंडक्शन विथ गॅसला चालतो. आणि हा कसा तुम्हाला एवढ्या हाईटवरनं पडला, चार फुटावरनं पडला तर क्रॅक होणार नाही. हा जास्त हाईट असेल तर क्रॅक होईल, वळसवलेला आणि डायरेक्टली वापरू शकतो तुम्ही.
अच्छा,
हा जर घेतला तर दहा इंचाचा सोळाशे रुपयाला येतो आणि बारा इंचाचा जर घेतला तुम्ही सिंगल हँडलचा तर तुम्हाला तो सतराशेला येतो. ह्याचमध्ये असं आप्पेपात्र सुद्धा आहे, छान प्रकारचं, बाराचं आहे, बारा होल आहेत, चिटकणार नाही, जळणार नाही याच्यात सुद्धा. हे बारा होलचं जर घेतलं तुम्ही तर हे बाराशे रुपयाला आहे. याच्यात एक नऊ होलचं येतं तर तुम्हाला हजार रुपयाला येतं.
हजार रुपये.
हो.
ओके,
त्यानंतर छान प्रकारचे असे आमच्याकडे पितळेची भांडी वगैरे पण आहेत. त्याच्यात ट्रायप्लायमध्ये तुम्हाला असे पातेले मिळतील.
हे ट्रायप्लान मध्ये आहे का?
हो, trayply आहे. याच्यात तुम्ही डायरेक्टली चहा, सूप, मॅगी, आमटी दुधासाठी वापरू शकता.
अच्छा, हे कसं आहे प्राइस?
याची अशी एम आर पी बाराशे रुपये आहे, पण हा साडेसातशे रुपयाला विथ लीड येतो.
विथ लीड येणार.
हो. आणि हे ट्रायप्लायचे जाड बुडाचे मेन म्हणजे चिटकत नाही, असं तुम्ही सेट घेऊ शकता. मग प्रत्येकामध्ये तुम्हाला अडीचशे अशा तीनशे रुपये असे वाढत जातात.
ओके,
त्यानंतर अशी पितळीची भांडी आहेत आमच्याकडे, विथ कलई केलेली आहेत. डायरेक्टली तुम्ही जेवण बनवू शकता, काळं वगैरे पडणार नाही. आणि सगळ्यात सांगायचं की आम्ही जी कलई ही मशनीद्वारे होते, त्यामुळे ही कलई दोन ते अडीच वर्ष जात नाहीये. त्याच्यात आपण जेवण वगैरे बनवतो ते आंबट सुद्धा नाहीये, त्याची टेस्ट पण सुंदर लागते.
अच्छा,
ही जर घेतली तर बाराशे पासून स्टार्टिंग आहे, जशी साईज घेताल तसे वाढत जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला असे पातेली वगैरे पण सुंदर येतात कलईवाले.
अच्छा, बाहेर जर आपण कलई केली तर एक वर्षानंतर परत करावी लागते.
हो, एक एक वर्षही नाही, पाच सहा महिने कलई जात नाहीये आणि पैसे सुद्धा जास्त घेतात. जर आमच्याकडनं घेतले असेल तर आम्ही कंपनीचा माणूस घरी येऊन कलई करून देतो.
अच्छा.
तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आणि चांगल्या पद्धतीची कलई करून देतो.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडून घेतलं तर कंपनी
फक्त आमच्याकडनं घेतली असेल तर, घरची भांडी असेल तर आम्ही करून देत नाही.
अच्छा, तुमच्याकडून घेतलं तर कंपनीचा माणूस येऊन कलई करून देतो.
घेतली असेल तरच. हो, असे तुम्ही बघू शकता याच्या साईजेस आहेत.
पितळेची पातेली सुद्धा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे सायझेस आहेत, बघू शकता.
याच्यात honycome मध्ये पण आहेत.
honycome मध्ये कढई आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज आहेत. आणि आहे सॉसपॅन आहे का?
हा सॉसपॅन आहे, चाय, कॉफी, सूप, मॅगी, आमटी बनवण्यासाठी असं वापरू शकता तुम्ही.
त्याची प्राइस काय आहे?
हा सतराशे पासून स्टार्टिंग आहे.
सतराशे पासून स्टार्टिंग आहे.
हो, आता आम्ही ह्या वर्षी आता नवीन लॉन्च करतोय. हे honycome मध्येच आहे, पण हे पाच लेअर आहे.
पाच लेअर मध्ये.
हो, अजून म्हणजे आता सॅम्पलच आले. पाच लेअर म्हणजे एक honycome झालं, एक स्टील झालं, एक तांबं झालं, एक पितळ झालं, परत ॲल्युमिनियम आलं आणि परत स्टील आलं.
अच्छा,
असे सहा पद्धतीचं वापरू शकतात, पण त्याला फाय लेअर म्हणतात, honycome पकडत नाहीत त्याच्यात म्हणून.
ओके.
ही वेट आहे कमी, हे अडीच तीन किलोची एक कढई येते. त्याच्यात हा जळणार चिटकणार अजिबात हा प्रकारच नाहीये. मेन म्हणजे हे कसं बाहेरच्या कंट्रीमध्ये खूप वर्ष झाले, पाच सहा वर्ष झाले, आपल्या इथे अजून कुठे आलेलं नाहीये.
ओके,
आता आपण लॉन्च करतोय, थोडासा वेट आणि वॉच.
लॉन्च केलेलं. आणि काय रेंज आहे साधारणतः त्याची?
अजून ही कढई डिक्लेअर नाही झाली, पण येईल नवीन, कारण की अजून याच्यात साईजच नाहीये. फक्त दोन कढयाच आलेल्या आहेत सॅम्पलमध्ये.
ओके.
आपण नवीन आल्यावर तेव्हा मग हे करूया.
ओके.
brass आहे, पितळामध्ये विथ कलई कलेलीच आहे. याच्यात साईजेस येतात. एक छोटी साईज घेतली तर सात इंचाची जर घेतली तर नऊशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे. मग साडे नऊशे, बाराशे पन्नास, चौदाशे साठ, अठराशे नव्वद, दोन हजार पन्नास, जसं तुम्ही साईज वाढत जसाल तसं आहे. आणि हे पितळाचं कसं हा जाड आहे, हा फोर एम एमचा गेज आहे.
ओके.
हल्ली आपण मार्केटमध्ये बघतो तर एकदम छोटा असतो, टू एम एम किंवा two point five M M, तो मग कसं जळतं, जास्त जर हीट लागली तर कढई वाकडी होते, असा हा प्रकार होत नाही याच्यामध्ये. खूप छान आहे, क्वालिटी चांगली आणि हेल्थ वाईज बघायला गेलं तर सगळ्यात शरीराला फायदेशीर खूप आहे. हे झालं, तुम्ही बिडं फायदेशीर ठरतं.
हो, बरोबर.
आता हिमोग्लोबिनचा खूप प्रॉब्लेम होतो, तर बिडामध्ये तुम्हाला खूप छान प्रकारचं मिळतं. बघू शकता तुम्ही, आणखी भरपूर काही आहे आमच्याकडे.
आणि ही काचाची वाटी आहे का दादा?
ही काशेची वाटी आहे. आपल्या तळव्याला आहे ना तेल किंवा तूप, सकाळी उठलात की तेल किंवा तूप लावून तळव्याला मालिश करायची. साधारण रोज तुम्ही पंधरा वीस मिनिटं जरी गेला तर तुम्हाला शरीरात खूप फरक जाणवेल. जी आपली पूर्ण शरीरातली हीट आहे ती पूर्ण निघते. आणि हे काही सांगायची झाली तर हल्ली मार्केटमध्ये खूप काही मिळतं, पण ही ओरिजिनल आहे. तुम्ही आवाजाने ओळखू शकता, आवाजावरती ही काशेची वा वाटी ओळखले जाते.
अच्छा,
छान प्रकारची आहे याच्यामध्ये.
छान छान प्रोडक्ट असे दादाकडे अवेलेबल आहेत. आणि ऑनलाईन दादा मागवायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आहे?
माझा मोबाईल नंबर आहे nine seven six double eight two four one eight one. मला फोन करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज टाकलात तरी चालेल, होम डिलिव्हरी मिळून जाईल तुम्हाला. Thank you so much.
Thank you.